श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त महाराजांकडे वरदान मागताना कार्तवीर्याने सदा असावी सत्संगती हे वरदान मागितलेले आहे. सत्संगाचे वरदान मागावे म्हणजे असं काय आहे सत्संगात? अर्थातच दत्त महाराज तथास्तु म्हणाले. केवळ साधू अथवा सत्पुरुष यांच्या सहवासाने असा काय लाभ होतो? सेवा किंवा उपासना सत्पुरुषांची असते तेव्हा त्यांना फळ मिळते, त्यात आपला काय लाभ? याचे उत्तर गुरुचरित्राच्या पन्नासाव्या अध्यायात दिले आहे. केवळ सत्पुरुषाच्या सहवासाने आणि त्याच्या कृपादृष्टीने कल्याण होते. तयाचे दृष्टी सुधारसी असं गुरुचरित्रात म्हटलं आहे. दत्त महाराजांना लीला दाखवायची होती आणि त्यांनी ती एका पळभराच्या सहवासाने दाखविली. एक स्फोटक गळू किंवा मोठा फोड केवळ अमृतदृष्टीने घालविला आणि वर त्या बादशाला पृच्छा केली, कुठे आहे दाखव. अहो, केवळ संकल्पाने सर्व कार्ये होतात. स्फोटक आहे कुठे? मांडीवर पाहू जाताच नाहीसा झाला. संत संघाचे फळ फार मोठे आहे. त्यांच्या उपासनेतला भाग अनायासे आपल्या वाट्यास येतो. वृत्ती पालटतात, सात्विकतेकडे कल जातो, षड्रिपू माघार घेतात. मात्र सत्पुरुषांना किंवा संतांना ओळखायची पात्रता तेवढी हवी आणि त्यासाठी आपल्या उपास्य दैवतावर आपली श्रद्धा हवी. तेराव्या अध्यायात सायंदेव ब्राह्मण गुरु महाराजांना पाहताच नमस्काराला आला आणि त्यांनी त्यांना माध्यान्हाकरता निमंत्रित केले. आता गुरु महाराजांना ओळखणं आणि त्यांना पूज्य मानणं हे आपल्या पूर्व उपासनेशिवाय शक्य नाही. सत्संगाचे जसे सकारात्मक फळ आहे तसेच वाईट संघाचे फळ देखील आत्यंतिक नकारात्मक मिळते. यापासून अर्थात कुसंगतीपासून आपला सांभाळ व्हावा म्हणून दत्त महाराजांची प्रार्थना करावी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ.